घड्याळ बंद पडले.
तो बोलला.
आता माझा लंच टाइम होतो ह्या टायमाला, दीड वाजलेत. चला, आजीकडे गेली मांजर.
बस तिकडे बस.
काय नाही करत ती. काय काहीतरी शोधते ती. काय शोधतेस? खायला पाहिजे.
One hour later.
आहे आधी मानव इथं काय करतायत?
साबण बनवते बाकी.
कुठे आहे साबण?
अरे
बनवायचं स्टार्ट कर.
अच्छा, हे काय आहे?
बनवते बनवते.
हॅलो.
साबण आहे.
हा.
मग मुलतानी मिट्टी का मागवली माझ्याकडून?
अरे त्या एक मिनिट हा, त्या काकींचा फोन येतोय.
मिक्स करायला.
थांब, ठेवते मी फोन.
हे बघ.
समीरच्या मम्मीचा फोन येतोय.
क्रिएटिन. वा, मस्त आहे रे. हा बा, हा साबण माझा.
हे
ताई, ह्याच्यातला आता एक साबण मला द्यायचा तू.
ह्यातला हा माझा आहे.
हो. हॅलो.
ह्याच्यामध्ये क्रिएटिन आहे. हे मला गोलवाला नाही आवडत का?
अहो, त्या प्रांजलची मम्मी बोल त्या बोलल्या, मी फोन लावला ना आणि मग तेवढ्यात त्या बोलल्या, अगं बारा तास आहे, म्हणून मी लगेच फोन कट केला.
ही बघ दिसली.
वाजून नाही दिला जास्त.
केस वाढले तुझ्या कापायला पाहिजे.
बघू तुझी मी.
साखरपुडा पण आहे ना आता संडेला.
हा.
हा.
खोल तो क्रिएटिनच्या ह्याच्यात.
जाणार आहेस तू?
हा, येणार आहेस ना तू
हा, मी बघत होते.
नाही.
सुट्टा आता एक भेटलाय, पण
लग्नाला
साखरपुड्याला?
मला सुट्टाच पाहिजे ना असं दिवसभरात
कुठे जायचंय?
घाटकोपरला
नको.
घाटकोपरला.
हॉलमध्ये.
अरे, मुलतानी
कोणाचा?
हे बघ
मिट्टी.
नको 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 बाबा, तिच्याकडे तर नको.
मुलतानी, मग तेच तर पाहिजे.
हा, घाटकोपरला कुठं?
माहिती नाही ते.
तिचं आणि माझ्या राशी जुळत जुळणारच नाहीत कधी.
प्रोटीन आहे का काय?
म्हणून जरा.
हे का मित्रांनो, प्रोटीन
क्रिएटिन होतं,
तिच्याकडे होती ना पोरगी.
आहे.
क्रिएटिनची बॉटल होती, पण त्यात मी पावडर टाकली मुलतानी मिट्टी.
वा, हे का तुम्हाला प्रोटीन दाखवलं
आणि तो चम्मच पण क्रिएटिनचाच आहे.
नाही ते. हे की खा.
खातोस?
खा तू.
अरे साबण खायला मागत होता मला.
महाराजांची मूर्ती. तर अर्धा तास झाला मी मगासून हे सगळं कटिंग केलं, एवढी मेहनत केली.
हा हा, ठीक.
आणि बघा त्याचा फायनल रिझल्ट किती सारा आहे. एवढं हे कट करायचं तर मी हळूहळू आता कट करतोय.
ते नाही टाकण्याची.
पावडर आणलीस मुलतानी?
हां, आणि हे आहे भांडण.
आणलंच आहे काय?
भांडण
भांडण.
भांडण नाही, हे आहे भांड. ह्याच्यामध्ये गोल साबण आहे, चौकोन चौकोन गोल चौकोन चौकोन तेच.
भांडण नाही, भांडी.
तर मला हा वाला चौकोनवाला साबण पाहिजे, मला गोलवाला नाही आवडत, कारण की गोलवाला हातात पकडला ना साबण तर लगेच सटकतो, चौकोनवाला नाही सटकत.
शरप. ओके.
आणि ह्याच्यात टाकलं तर समज, मग ह्याच्यात टाकले तर साबण किती छोटे छोटे बनते, मग हँडवॉशसाठी साबण बनतील.
वा, नाही बनणार.
हे कॉफी पावडर घे बाबू देत ना.
कॉफी पावडर पण टाकते ह्याच्यात, काय पण
हा.
हा, कॉफी पावडर, हळद आणि काय होतं?
बाबू घे तू.
कॉफी पावडर साबणमध्ये अंग जळणार आहे, तोंडाला तर तोंड पण जळणार आहे.
तोंडालाच लावायचं आहे.
अरे नाही ना, तोंडाला साबण लावा.
ते पण हे लोक फेसचा साबण बनवतात आणि तोंडाला लागला तर तोंड जळणार नाही का? कॉफी बिफी टाकतात.
नाही, कॉफी तोंडात.
नशीब चायपत्ती नाही टाकत आहे, तर चाय बनेल.
तोंडावर
टाकते थांब तुझ्या, तू बोलतोस तर टाकते.
तुझ्या ह्याच्यामध्ये टाकतो.
लाल मिरची पावडर पण टाका.
तुझ्या ह्याच्यात. हे घे.
हा मुलगा का नाचतोय सारखा काय माहिती, इथून तिथं बेडकावानी उड्या मारतोय
अरे मी
गजब बेइज्जती है।
मारू ना
इथून तिथं.
मार मी प्रोटीन.
घड्याळ बघा त्याने घातले, पन्नास लाखाचे घड्याळ आहे.
क्या बोला तूने?
हे पकवायचं असा व्हिडिओ मध्ये खोटं बोलायचं माहिती का?
मग काय
पन्नास लाखाचे आहे की नाही?
मग काय हा ते दिले
मीच दिले त्याला पन्नास लाखाचे घड्याळ. मग बोललो ना आता खोटं बोलायचं असतं.
जास्त स्वतःच्या पैशाने घेतले.
काय बोललास तू परत बोल? पन्नास लाखाची घड्याळ.
हा,
आता तेच बाकी होतं ऐकायचं.
मम्मीला ब्लॉग दाखवतो.
स्वतःच्या पैशाने घेतले.
स्वतःच्या बाईकाने घेतलंय मोठा शाणा.
ताई तिथं तयारी करते. मी अगोदर सांगितलंय की नाही व्हिडिओमध्ये माहिती नाही, पण हा जो आहे ना हा हा ह्याची काकी आहे.
काय हा
हा ह्याची काकी.
हा ह्याची काकी
ही म्हणजे माझी बहिणी ना ह्याची सक्की काकी, म्हणजे हा माझा कोण झाला भाचा.
सांगितलंय.
भाचा.
हे हा आम्ही सांगितलंय होते की नेहरूला गेलेलो तेव्हा सांगितलं बराबर.
हा, नेरूळला गेलेलो.
हा भाचा आणि ही भाची.
पण मी तुला दादा
मग हे लोक
ए उलतानी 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 दे.
हे लोक आहेत ना मला अजूनपर्यंत मामा नाही बोलत, दादाच बोलतात.
कारण की आम्हाला मामा नाही आवडत तुला
कारण
टाक अजून
बोलायला.
की मी स्वतःच बोललोय की मला मामा नका बोलू, दादाच बोला.
बंद करा.
तीन
खरंच कॉफी टाकले का काय लोकांनी बाबा?
चार
पीठ पण टाकले वाटतं.
पाच
पीठ
ते काय वाईट वाईट मग.
पाच चाललं आता.
बस.
पाच.
परफेक्ट.
हॅलो खरंच कॉफी पावडर टाकलं, अजून पीठ टाकलं वाटतं. ताई काय काय टाकलंय हे तर सांग.
हळद टाकले, कॉफी पावडर टाकले, तांदळाचं पीठ थोडं घेतलंय आणि मुलतानी माती.
आणि आणि हा तर सांग, हे ऑनलाईन वरती कुठे भेटतं?
ए आणि बाबू ते हे घे ना, तेल घे आपलं, तेल जा, तेल घे, तेल घे, तेल घे, तेल घे.
मेशोवरतून मागवलं वाटतं हे. मला असं वाटतं हा सोप आहे कसला तरी.
हा हा हा
ते बघ तिथं जास्मिन तेल आहे, ते घे.
हा मेशोवरती तुम्हाला भेटून जाणार. हा वाला सोप आहे ना इथं, हा वाला सोप आहे ना तुम्हाला मेशोवरती भेटून जाणार.
बाबू दिवाला झालाय तुला काय.
ऑनलाईनवरती तर तुम्ही हा मागवू शकता. त्यानंतर बाकीची जी सगळं सांगितलं ना साहित्य त्याच्यामध्ये ॲड करा, मग तुमचा साबण नंतर बनणार.
हा,
ऍड करा ना, ह्याला पहिले वितळायचं.
अच्छा ह्याला मेल्ट पण करावं लागेल.
हा,
किती झंझट आहे. दहावाला दुकानातून साबण आणून वापरला असता तर एवढे झंझट करायला लागते बाबा.
पण फ्री मध्ये आहे ना.
पण दहावाल्या साबणामध्ये ते नाही ना.
मग मी काय बोलतो, तू आता घरात असते ना, होममेड सोप विकत जा घरात बनवून.
आम्ही आता तेच विचार केला ना काकी.
हा बाबा इथं झाकण लाव, माझा मोबाईल दे.
मस्त ना? नाव काय ठेवायचं कंपनीचं?
हा
स्नेहा
स्नेदिका.
स्नेहिका
का?
हा, वेदांचा वी पण येतो आणि स्नेहाचा स्नेह पण येतो आणि वेदिकाचा का पण येतो.
अरे तुझी मम्मी पण निंबाचा बनवणार आहे, मग काय ते आता एवढं चार अक्षरी ना.
साबण. हा मग स्नेहच्या ऐवजी स्वे करायचं, स्वेदी, स्वेदिदा.
स्वे मा
वेदिका एस एस पण येतोय, एम पण येतोय.
हा
स्वे दी मा
स्वेदिमा, स्वेदिमा
शी शी शी.
मा आहे ते लास्टला, स्वेदिमा.
आता वेदिकाच ठेवूया, सरळ सोपं.
वेदिका सोप,
नाही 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 वेदांत.
ए गपरे.
वेदांत सोप.
हा,
सुटणार.
होतंय.
आपण असं ठेवा, स्वयं सोप
हा
हा
है ना, म्हणजे स्वतःचा साबण स्वतः बनवतो ना आपण, मग स्वतःचा साबण.
हा स्वयं स्वयं.
वा मा हा मी बोलणार तर माझ्या
त्यापेक्षा आपण नावच नको देऊया.
ए बाबू, गुलाबजाम घे ना.
नावाची कंपनी स्वयं सोप. माझं नाव आहे ना, माझ्या मावशीने ठेवलं आहे. आळंदी ज्ञानू माहिती आहेत ना, माऊ सुदन, त्यांची मम्मी आहे ना शीतल मावशी, जी दोन नंबर मावशी आहे, तिने माझं नाव ठेवलं स्वयं.
गुलाबजाम इकडे आणि मी तिकडे शोधते गुलाबजाम.
किती भारी नाव आहे स्वयं.
माझं पण नाव माझ्या आत्तूने नाव ठेवलंय. माझं माझी आत्तू,
कोणती आत्या? आम्हाला कसं माहिती कोणती आत्या?
माझी कल्याणी आत्तू, कल्याणमध्ये राहते.
ते कुठे राहतात? कल्याणला राहतात आणि त्यांचं नाव पण कल्याणीच आहे.
हा,
मला पण माहिती आहे अगोदरपासून.
अं, ते माझा नावाचा अर्थ सांगू का काय?
हा, तुझं पूर्ण नाव सांग अगोदर.
वेद म्हण वेदांत विजेंद्र लोखंडे.
बापरे,
थांब मला जाऊ दे साईड.
माझं नाही रे, मला माहित नाही.
वेदांत.
वेद, हा वेद म्हणजे चार वेद ते ऋग्वेद ते आणि अंक म्हणजे नंबर.
हा, वेद.
वेद स्वयंचा मी स्वतः,
स्वयंचा अर्थ सांग. नाही, स्वयंचा अर्थ ते तर तू वेदांत झाला ना, आणि स्वयंचा अर्थ
मी स्वतः. स्वयंचा अर्थ म्हणजे मी स्वतः.
ना मी सांगतो स्वतः झाले.
तुझा?
स अर्धा, माझ्या चेहरा दिसतो. हा, स अर्धा व अर्धा, स्व झाला.
हा
आणि त काढायचं, ताच्या बाजूला एक कांडी द्यायची.
हा
नाही नाही, कांडी नाही द्यायची, कांडी कट, कांडी कट.
स्वतः. हा हा
स्व झालं, त काढला, तच्या बाजूला दोन डॉट द्या, दोन डॉट द्यायचे ते.
डट डश.
हा, दोन डॉट द्यायचे.
हा
ता झाले, झालं स्वतः. एवढंच असं दोन अक्षराचा शब्द आहे, एवढं माहिती नाही. पाचवीला गेलास आणि माहिती नाही.
पाचवीला सहावी,
ते सहावीला, सहावीला गेला.
सिक्स स्टँडर्ड.
ही मुलगी आठवीला आहे, कोणाला विश्वास आहे? आणि हा हा मुलगा सहावीला आहे.
दहावीला वाट. ए ए
पाचवीला वाटतो.
ए चौथी. इश्क हे नका नका,
बोल ना, बोल ना,
एवढा भंगी आवाज आहे ना, एवढा भंगी आवाज आहे ना, ऐकू नका, कान फाटतील.
राहू दे राहू दे राहू दे, लय भंगी आवाज आहे मला.
बोल एकदा.
पल पल जिंगना मुहाल मेरा तेरे बिना सारे न
कुठून चालू होता?
पाठीमध्ये त्याचं बटन.
बेकार तेरी आंखों से
फक्त असं दाबायचं.
हा,
हे नाही चालत हे.
अबे लागना
हा रे, तुला मारला जायच्याने.
नाही लागत.
हा मुलगा बघा गाणी घेऊन नाचतोय. अशी बंदूक पळती, याला मारला असता. वेदू काय करतोय बघा, मिक्स करतोय रेमेडी रेडेमी.
आजार. अरे दिमाग माझा खराब होतो.
आणि इथं कॉफी बनते आमच्यासाठी.
हे दे ते कॉफी मेकर दे.
बनवते कॉफी. ए बेडूक, बेडूकवाणी बसलाय, बेडूकवाणी बसलाय तो.
बेडकाला येते का कॉफी बनवता?
आता मी लावत आहे माझ्या आवडीचं गाणं, हमारे जमाने की गाणी लगा रहा हूँ.
बंद करते. लगाव लगा,
हमारे जमाने की गाणी अभी मैं वाजूंगा,
वाजवूंगा नाही लगाऊंगा, वाजवूंगा.
बजाऊंगा, लगाऊंगा, लावणार. माझ्या जमान्याची गाणी आता मी लावणार. माझ्या म्हणजे मी ह्याच जमान्यातला आहे. मी बाप मी मी विसाव्या शतकातले.
पहिल्याच्या काळातले ज्या कोणता साबण
एक कोणाचा तरी फोन येतोय. हा, थांब
ज्ञानूला ब्लॉग मध्ये घे त्याला.
नाही, अनुला पण स्वयं साबण बनवतो ताई साबण.
बघा, हा बघा ह्यांनी काय लावलंय तोंडाला, डोक्याला बघा काय लावलंय ह्यांनी, या मुलानी कोणत्या प्रकारचं यंत्र लावलं डोक्याला. हा बघा, हा ज्ञानू आहे.
माहिती मला दिसला तर.
ए भाई, तू करतोय की नाही कॉफीचं काय?
हे मी गाणी लावतोय, चल मी फोन कट करतोय.
कट कर कट कर कट कर कट कर, काय फायदा नाही, कट कर.
पार्टी चालू आहे इथं सध्या.
बाय बाय ज्ञानेश्वर बाबा.
हा आता मी लावतोय.
हा काय
माझ्या जमान्यातली गाणी.
माझ्या जमान्यातली गाणे आता आम्ही लावणार आहे.
असं नाही
ओल्ड सॉन्ग.
ओल्ड सॉन्ग. हे बघ, ढिंच्याक ढिंच्याकवाली गाणी ऐकतात.
काय छी छी
आजकालच्या मुलांना काय माहिती पहिल्याच्या गाण्यामध्ये काय तालसूर असायचा.
बिव आहे. हो हो.
पहिल्याची गाणी म्हणजे ते बोलतात ना, दिल को छूने वाली थी.
कोकिळ.
हाय हाय, इतना सुकून.
कोकिळ कन्या अप्सरी अप्सरी अप्सरा.
हा हा. तुला शायरी येते का?
हा
बोल.
बोल.
हे आता गाणं लागलं शायरी नेक्स्ट.
<laughs> ए चुनरी चुनरी काय भंग आहे, मी ऐकून बसले गाणं नंतर.
आवाज कमी करू?
ए झाला नाही.
नाचतोय पण आवाज गाणं.
घेतला ब्लॉग मध्ये तू?
हा काय ते मेड पण झालं ते व्हाईट कलरचा. आता मिक्स.
ए दुसरं लावते मी गाणं.
ए राहू दे राहू दे राहू दे, लय भारी गाणं.
चुनरी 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 चुनरी.
चुनरी चुनरी
या वेदांतला गाणं आवडतं हे
गाणं नाही आवडत. पडतं पडतं.
मला आवडतं. हे गाणं आमच्या इथे डेली वाजतं वरच्या घरात.
छुले मेरी चुनरी सब.
हे चोर!
ओय फोन लाव ना. हे बघ गाणी लावली.
या मुलीच्या हाताला बघा काय झालंय, बिचारी पडली कबड्डी खेळताना.
कबड्डी.
मॅम मॅम एक फोटो, मॅम एक फोटो, मॅम मॅम.
बादली द्यायचं आहे ना?
हा घे.
कलर बघ कसला आला साबणाला.
ही बघ, हे मग एकच करते.
एक फ्रीजमध्ये ठेवणार तुम्ही साबण बनवून मग किती वेळ?
असंच बाहेर.
सकाळपर्यंत.
चोवीस तास.
हा
माझा हात नको घेऊ का त्याच्यामध्ये?
आला. ओ my God,
लगेच सेट होतोय रे.
रॉंग टाकतोय.
तेव्हा बोल मम्मीला की लगेच हे कर.
हा बा हा मुलगा केस उडवतोय.
हळदीने माखली आहे ती.
थांब आता हे आता कर.
ए भीक मांग्या कोण आहे?
वेदू, एक पेला घे ना तिथला छोटा.
ब्रदर ब्रदर ब्रदर
हे काकू आहे त्याच्यामध्ये.
उचल उचल उचल, बोल तू बोल.
हे बघ, इथं मांडणीमध्ये बघ एवढे छोटी पेलासारखं असेल ती.
थांब थांब थांब, ब्लॉग मध्येच घेऊ दे मला.
जॉईन.
कर कर कर, जॉईन कर, जॉईन कर. हे दोघंच असतात हमेशा उचलल्यावरती, हे दोघंच असतात फोन उचलल्यावरती.
भेटला
बोल, तू बोलतोस तर बोल बोल, लाजू नको. तो पण भाऊच आहे त्याचा, तो भाऊच आहे दुसरा पण.
तो वरचा बघ कसं आहे. हा, हे घे, हे घे.
कर स्वॅप कर तू. ए पांड्या, युट्यूबला जाशील का? युट्यूबला जाशील का? त्या ज्ञानूच्या संगती.
हो.
तो काय नाचतोय?
हो.
कनेक्शन. हा हा, इथं नाचतोय मुलगा. का रे बिना गाण्याचं नाचतात तुम्ही लोक?
तर त्यांनी गाणं लावलं.
मेंटल आहे, मेंटल हेल्थ खराब झाले वाटतं.
दुकान खोलणार आहे.
कुठं?
नाही, खरंच ही आयडिया चांगली आहे ग.
हा,
मी बघ आता तेल आणि शॅम्पू पण भरून आलो आता.
एक साबण कितीला विकशील? पाच रुपये.
हो, एवढं मेहनत करून पाच रुपये
पन्नास रुपये.
वीस रुपये.
बाई कितीला विकते? ऐंशी नव्वद रुपये भेटते.
हा, नव्वद.
कशा साबणात?
अरे अच्छा.
कॉफीत ना? मी कॉफीची वाट बघतोय इथं. माझा व्हिडिओ चालू आहे, पंधरा मिनिटं आहे.
हा, अरे बाबा, तेलकट मगाशी मी धुतलंय तरी पण ते जात नाही तेलकट.
असं वाटतंय मी दोन मिनिटं वाट बघतोय कॉफीसाठी, पंधरा मिनिटं होऊन गेले, अजून कॉफी तयार नाही झाली यांची.
आता घासायचे मोरे आता नंतर पाणी आलं.
माझी कॉफी दोन मिनिटं तयार होते, हे लोकांच्या कॉफीला पंधरा ते वीस मिनिटं येतात, अर्धा तास पण जातो.
नाही, आम्ही दुसरं पण काम करत होतो, फक्त कॉफीचंच काम नाही आम्हाला.
माझं दाखवते मित्रांनो, हे दाखव ना मला.
सर्व बसून होते फुकट.
हे हळदी हळद लावून आलोय, हळदीला गेलेलो.
मी तू माझी पण जरा फेड ग.
असं पण हाय गाईज, मी हळद लावून आलोय.
म्हणजे माझं साईडलाच ठेवलेलं जास्त कॉफी ते.
मी हळद लावतो.
तुम्हाला पण लावायचे का हळद?
या आमच्या इथं हळदीला.
या इथं हळद लावतोय.
अरे आमच्या इथं तर हळ लग्नच लग्न आहे.
या मुलाची आज हळद आहे आणि उद्या तुझं
हे ए, माझी नाही.
हळद तू लावलेस ना चेहऱ्याला?
पण
वेदांत येणार की नाही?
आपल्याला मेन एन्जॉय इथं करायचा आहे उठण्याचा, नाचायचं आपल्याला इथे थोडे कुणाच्या मागं कम्युनिटी पॅक करायची पुऱ्या.
हा, उठण्याला नाचणार. उठणं म्हणजे सांग काय?
म्हणजे माहिती माहिती, हळद सारखं असतं ते.
दिवाळीत लावतात ते नाही. कलर कसला असतो सांग?
कलर हळदी सारखाच असतो.
नाही, हिरवा आणि पिवळा असतो.
हळद हिरवा आणि पिवळा.
आता ना एक उठण्यावाला बनवून आता.
हा
हा, उठण्याचा.
काय उठण्या पण बनवलं शिक.
हे तर पेटतंय. गार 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 गार
पंख्यावर.
वा, चेहरा मस्त
पकडा रे.
गार गार गार.
चकचक झाला आता.
चला कॉफी झाली. ही कोणाची कॉफी आहे?
ही माझी, ही माझी, ही माझी नाही, ही माझी,
मला जास्त फेस नकोय. चम्मच काढून दे ना. फेस बिलकुल मला आवडत नाही. मी कोल्ड कॉफी पण पियाचो ना, फेस सगळा काढून टाकायचो
अरे ही तुझी आहे बाबू.
माझी ही आहे.
मी.
नाही, ही आहे तुझी.
It's mine.
अरे बाबा,
तुला कॉफी जास्त प्यायची नाही, शांत बस.
का?
का आजार आहे
काय काय काय
माझी काय
कसला?
मम्मी बोलली नाही कॉफी प्यायची जास्त.
हा, मग मम्मीचं ऐकत जा.
नाही.
लहान मुलांनी कॉफी प्यायची नसते.
धर.
बारा.
अकरा.
अरे होणार आहे बघ, झाला कडक थोडा थोडा.